आज आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा आणि त्यांना अभिवादन करते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांना देखील अभिवादन. आज हे सगळं पुस्तकाचं जे एक्झिबिशन लावलेलं आहे, खरंच खूप छान संकल्पना आहे आणि दरवर्षी मला वाटतं एक्झिबिशन लागत असतं आणि खूप याची गरज आहे, कारण कुठेतरी मोबाईल आणि व्हॉट्सॲप हे सगळं आल्यामुळे कुठेतरी वाचन हे कुठेतरी मागेच राहिलेलं आहे. आज आपण बघितलं तर लहान लहान मुलांपासून सगळेच मोबाईलमध्ये असतात. जो काही इतिहास आपल्याला वाचायचा असतो तो आजकाल आपण पुस्तकातून नव्हे तर व्हॉट्सॲपमधून जास्त शिकतो. आणि खरंच मी म्हणेन, ज्याला पाहिजे तसा इतिहास तो घडवून आणतो आणि तो व्हॉट्सॲपवरती सर्क्युलेट होतो किंवा सोशल मीडियावरती सर्क्युलेट होतो आणि जो खरा इतिहास आहे तो कुठेतरी मागे राहतो आणि त्याच्यामुळे जो मेसेज एक समाजामध्ये जायला पाहिजे तो फार चुकीचा जातो. अशाच वेळी ह्या पुस्तकांचे एक्झिबिशन भरवणं आणि सर्वांनी तिकडे जाऊन, स्पेसिफिकली म्हणून लहान मुलांना अशा एक्झिबिशन्सला आणणं आणि पुस्तक वाचनाला प्रेरित करणं हे खूप गरजेचं आहे. अतिशय खूप छान असा उपक्रम आहे. मी खरंच त्यांना शुभेच्छा देईन. पुस्तकं खरंच मी बघितली, मला एवढी घाईघाईमध्ये नीट बघता नाही आली, पण कलेक्शन खूप छान आहे आणि नक्कीच उद्या निवांत येऊन पुस्तकांचं बघूच आम्ही. पण खरंच तुम्हाला खूप खूप तुमचे अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.